साहेब, आमचं डोकं चांगलं आहे असं नाही साहेब.
चांगलं
28 कोटी रुपये, 28 कोटी रुपये साहेब, प्रत्येक शेतकऱ्याला 470 रुपये मिळाले.
कारखाना असू दे, कारखाना पुढचा प्रश्न वाचतो, अपुरा ठेवायचा नाही.
अहो, आम्ही सांगतो की
कारखाना विभागाकडे अधिकारी किंवा कर्मचारी, अधिकारी किंवा, ठीक आहे, ठीक आहे, तरी सुद्धा ज्या
आम्हाला साहेब, अहो साहेब, रक्ताचं पाणी करून आम्ही ऊस उभा करतोय. त्या प्रश्नाची विस्तृत उत्तर द्या असं मी बोललेलो आहे.
ते सांगितलं
मला माईक कशासाठी लावलाय? तो माईक असतं तर आम्ही बोलणार नाही.
ना, मी सांगितलंय तुम्हाला, लेखी पाठवतो पाहिजे, लेखी पाठवतो, लेखी पाठवतो.
यामध्ये माझी शंका आहे. नाही, यामध्ये साहेब सभासदांना समजलं
आता एवढ्या समाधान झालं नसेल तर लेखी हे समजतंय, ते इतरांना समजतंय, तुम्हाला का समजत नाही?
नाही, नाही, मला वाटते नाही, कुणाला समजलं? सभासदांना कुणाला समजलं?
नाही, तुम्हाला नाही समजत हो, तुम्हाला तुम्ही समजून घेणार नाही.
अहो, म्हणजे तुम्ही आम्हाला खुळ्यात काढाल काय?
असू दे, कारखाना पुढचा प्रश्न वाचतो, अपुरा ठेवायचा नाही.
अहो, आम्ही सांगतो की
कारखाना विभागाकडे अधिकारी किंवा कर्मचारी, अधिकारी किंवा कर्मचारी, अहो अजितराव, तुम्ही ऐका जरा, तुमचा पुढचा प्रश्न सांगा, तुमचा पुढचा प्रश्न सांगा म्हणजे ऐका.
साहेब, शांततेच्या मार्गात आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारतो. अहो, ह्याच प्रश्नाचं उत्तर मिळालं तर पुढचं काय सांगणार?
अहो मी सांगितलं ना,
नाही, माझ्या शंका आहेत ना साहेब त्यात.
अहो तुमची शंका कसली, तुम्ही सांगितलं ऐका,
आता साहेब माझी पहिली शंका आहे, तुम्ही 28 लाख रुपये, 28 कोटी 91 लाख रुपये कोजनचे इकडं आम्हाला फायदा मिळाला म्हणून तुम्ही सांगितलं. मला वाटतंय माईक मिळाला असता तर माझा आवाज सभासदांच्या पर्यंत पोहोचला असता.
सांगा सांगा की मला माझ्यापर्यंत येऊ दे फक्त.
पण साहेब तुम्ही कारभार चांगला चालवला याबद्दल आमचं मत नाही.
अहो
पण साहेब तुम्ही ज्यावेळी कोजनचे आमचे कर्ज खातं नील होईल त्यावेळी तुम्ही आम्हाला असं सांगितलं की कोजनमधले सगळे पैसे तुम्हाला सभासदांना ऊस उत्पादकांना देता येतील.
अजून अजितराव तुम्ही ऐकून घ्या, अहो अजितराव तुम्ही ऐकून घ्या.
साहेब माझं ऐकून घ्या.
28 कोटी 3 लाख रुपयाचा नफा कोटा पत्रकारांना वर्ग केला, बॅलन्स शीटला वाचा.
होय, म्हणजेच काय, मला वाचले साहेब, मी वाचले.
तुम्ही बॅलन्स शीटला वाचला न वाचता बोलता, द्यायचा म्हणजे एकत्रच असतो ना, सगळ्या विभागाचे फायदे एकत्र.
अहो, एकत्र साहेब एकत्र काय नाही आहे. तुम्ही आम्हाला मी सांगतो पण पुढे जातो की
अहो मी कबूल आहे, मी सांगतोय का, 20-21 ला 361 रुपये जादा दर आपण वर्ग केलेला आहे.
नाही साहेब, ह्या वर्षी 28 कोटी
21-22 सांगतोय का सर, ऐकून तरी घ्या की मी सांगायला.
हो हो, मी ऐकायला झालो साहेब.
229 रुपये 21 पैसे 21-22 ला दिला. 22-23 ला 245 रुपये 16 पैसे दिला. 23-24 ला 261 रुपये 46 पैसे आणि 24-25 ला 462 रुपये
साहेब, आपण अहवालामध्ये छापलेला आहे FRP प्रमाणे 3369 रुपये 25 पैसे आपली FRP बसले.
दिले दिले.
पण साहेब तुम्ही 3370 रुपये दिले, कोजन मधले पैसे तिथं आले नाही, फक्त FRP आम्हाला मिळाली.
अहो ते तुम्ही बॅलन्स वाचा.
नफा तोटा पत्रकाला तुम्ही साहेब नफा, साहेब नफा तोटा, साहेब तुम्ही ऐकणारच नाही का?
तुम्हाला अजितदादा, तुम्हाला अजितदादा, ऐका ऐका ऐका, अजितदादा माझा ऐका.
मलाही कारखाना चांगला चालवला आहे, तुम्ही कारखाना उत्कृष्ट चालवलेला आहे, त्याबद्दल माझ्या मनात एक किंचित नाही.
अहो अजितदादा माझा ऐका तरी, तुम्हाला ते पैसे कुठं आहे हे समाधान होत नसेल तर चार्टर्ड अकाउंटंटला बोलवतो.
नफा तोटा पत्र, नफा तोटा पत्राला वर्ग केले साहेब, तेच सांगतो आहे की मी नफा तोटा पत्रकाला तुम्ही वर्ग केले म्हणजे कारखान्याला 28 कोटी रुपयाचा साहेब तोटा झाला म्हणजे नाही साहेब, नाही नाही साहेब, आमचं डोकं चांगलं आहे असं नाही साहेब.
उद्या आहे का? ऐका, मग उद्या आहे का परवा दिवशी आहे का? नफा तोटा पत्रकार आहे, चार्टर्ड अकाउंटंटला समाधान करून घ्या. तुमच्या डोक्यातला विषय इथं नाही. चांगला
28 कोटी रुपये, 28 कोटी रुपये साहेब प्रत्येक शेतकऱ्याला 470 रुपये मिळाले
कारखाना कार्यक्षमता बाहेर बाहेर येऊन आम्ही या होणाऱ्या सगळ्यांच्या कारखान्याच्या रिटायर होणारे कारखान्यात जरा ऐका.
आम्हाला सभा थांबवायची आहे
ठीक आहे, ठीक आहे.
साहेब. अहो साहेब, रक्ताचं पाणी करून आम्ही ऊस उभा करतोय.
तरी सुद्धा ज्या लोकांनी आणि प्रश्न दिले असतील त्यांना उत्तर पाठवतो. कशाला काळजी करायचं? आमचं सगळं स्वच्छ आहे, काय काळजी करायची गरज नाही.
मग साहेब नाही मग जनरल सभा घेतील का?
एका बाजूला दादा, एका बाजूला अजित दादा म्हणतो चांगलंच आहे, मग चांगलंच आहे आणि सांगतोय ना.
मग ऐका की साहेब, अहो घोडं चांगलं पळाले पण आम्हाला त्यातनं तुम्ही काय अडचणी काय ते सांगायचे.
बोला, तुमच्या अजून काही शंका असल्या तर तुम्ही सोमवारी, मंगळवारी, बुधवारी कधी या, 2 तास 3 तास घेतो, चार्टर्ड अकाउंटंट कोल्हापूरचा बोलवून घेतो, तुमचं समाधान करतो, तुमच्या मेंदूत ते घुसवतो दादा, काय काळजी करू नका.
भरपूर शंका आहे साहेब. म्हणजे साहेब जनरल सभेत सांगणार नाही काय जर साहेब आमच्या मेंदूत सगळं आहे.